बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अवैध वाळू वाहतुकीवर महसूल प्रशासनाची कारवाई, तहसीलदार सुशील बेल्हेकर. पंढरपूर अवैध वाळू उपसा आणि वाहतुकीविरोधात पंढरपूरच्या महसूल विभागाने धडक मोहीम हाती घेतली आहे. महसूल पथकाने अवैध वाळू आणि वाहतुकीसाठी वापरण्यात येणारे दोन ट्रॅक्टर ट्रॉलीसह जप्त करण्यात आले असल्याची माहिती तहसीलदार सुशील बेल्हेकर यांनी दिली. पंढरपूर तालुक्यातील अवैध वाळू उपसा रोखण्यासह वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी प्रांताधिकारी गजानन गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार सुशील बेल्हेकर यांनी विविध 17 पथकांची नेमणूक केली आहे. भीमा नदी पात्रातील चिंचोली भोसे, खरात वस्ती आणि पंढरपूर हद्दीतील कंडरे तालीमच्या पाठीमागे अवैध वाळू आणि वाहतूक करण्यात येत असल्याची माहिती महसूल प्रशासनास मिळाली होती. सदरच्या दोन्ही कारवाई महसूल पथकाने पहाटे 3:30 ते 3:45 वाजताच्या दरम्यान केली आहे. या पथकात मंडळ अधिकारी विजय शिवशरण, तलाठी प्रशांत शिंदे, प्रमोद खंडागळे आणि पंढरपूर मंडळातील सर कोतवाल सहभागी होते. आता शीख खाण्यासाठी सोलापूरला जाण्याची गरजच नाही. आपल्याला पंढरपूरमध्ये सोलापूरच्या शीखची चव मिळेल हॉटेल आरंभमध्ये. अस्सल चुलीवरील मटणाचा बेत. पत्ता: हॉटेल आरंभ, प्रोप्रायटर अभिषेक कोळी, पंढरपूर गोपाळपूर रोड, मच्छी मार्केट समोर. Mobile number 7840921229. Mobile number 2 7012042279. Hotel आरंभ.